नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण चाललो आहे सुधागडला. 2 दिवसाचा पूर्ण ट्रॅक आहे तो, कदाचित हे 2 पार्टमध्ये हा व्हिडिओ आहे. आता आपण चाललो इथून दादरला, दादरवरनं खोपोली, अशा प्रकारे आपला रेल्वेचा प्रवास होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रवास कसा असेल त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर प्रवासाला सुरुवात करूया. फायनली दादरला पोहोचलो. दादरची चहा आणि ट्रेन.
प्लॅटफॉर्म क्रमांक 10 वर आलेली लोकल 9:44 कर्जतला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कुर्ला, घाटकोपर.
सो फायनली आता 9:52ला आपण दादरवरून ट्रेन पकडली आणि आपले सर्व मेंबर आलेले आहेत. आता कर्जत आणि कर्जतवरून खोपोलीला पोहोचायला किती वेळ लागतोय आपण बघूया. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. सो आता आपण खोपोली रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे. एक 2.5-3 तासाचा प्रवास करून खोपोलीला पोहोचले. आता इथून पुढे आपण मे बी ऑटो किंवा जी सुविधा भेटेल तिथून बेस कॅम्पला जाणार आहोत. हे एवढं टेंट वगैरे आपण घेतलेलं आहे. सामान बघू शकता, 2 दिवसाचा ट्रॅक आहे आणि सामान बघा. प्रचंड पब्लिक आहे. जत्रा आहे का आज कोणती? फायनली आता आपण खोपोलीवरनं ऑटोने कुठपर्यंत चाललोय?
पालीला.
सिलफाट्यापर्यंत चाललोय. तिथून पुढे परलीपर्यंत असं बाय ऑटो बाय टमटम असं काही प्रवास करणार आहे.
तिथून मग परळी, परळीवरून मग डायरेक्ट
तर आता आपला प्रवास सुरू झाला आहे.
डायरेक्ट गाडी करा ना बा, तिथे बोलतो तो डायरेक्ट तिकडून आम्ही काय तसं मागू.
चालू कर.
चालू
हा आमचा दुसरा प्रवास गाडी.
हो.
अरे
आता रिक्षामधून डायरेक्ट टॅक्सीमध्ये आलोय.
किती झालं, किती पाहिजे ते सांग.
काकडे कापूया तोपर्यंत टाइमपास आपला.
आधी माझं तसं होतं, आधी होतं पहिले लेखक होतात, हे कापतात पहिले
हे आपला
घरातले गावी गेले. वर्क फ्रॉम होम मध्ये माझं कुकिंग फ्रॉम होम चालेल. दुपारी जेवायला, रात्री जेवायला फोन करायचा.
अरे.
मी दोन्ही करतो, 200 मध्ये चढून.
सो आता आपण तिसरा ट्रान्सपोर्ट पकडतोय परली ते पालीपर्यंत. खोपोलीवरून आपण आलो सिलफाट्यापर्यंत, सिलफाट्यावरून परली, परलीवरून आता आपण पालीपर्यंत चाललोय.
Various modes of
Back to back auto रिक्षाचं travel करतोय.
4:30ची खोपोलीवरून ट्रेन आहे. 4:30.
फायनली आता आपण पाली गावात पोहोचलोय 2 तासाने. हा, आपण अजून पुढचा प्रवास बाकी आपला.
पण अजून आता सोडणार.
सो फायनली 3 तासानंतर रोलर कोस्टर राईड करत करत एसटीच्या प्रवासाने आपण आता बेस कॅम्पजवळ पोहोचलेलो आहे. संध्याकाळचे साधारणतः 4 वाजलेत. इथे थोडंफार फ्रेश होऊया आणि पुढे पुढे डायरेक्ट ट्रॅक चालू करूया आपण आता. सो आता संध्याकाळी 4:30 झालेत ऑलमोस्ट आणि आता आपण ट्रेकला सुरुवात केली आहे बेस विलेजपासून. बघूया टॉपला पोहोचायला आपल्याला किती वेळ लागतोय. ऑलमोस्ट अंधार तर होणार आहे, पण त्या हिशोबाने आपली तयारी पण आहे.
कुठल्या गावात वगैरे नंतर लिहून ठेवेल.
म्हणून आता एडिट करतो. डाग घरीला पण लय वैताग दिला. हा, मग ते आजूबाजूला दिसलं तरी बस आहे.
गुगल त्याचा मॅप, तू गुगल मॅप डाउनलोड करतो तर तुला तुझा पॉईंट दिसेल की तू कुठे उभा आहे. ते नाही तुला ट्रॅक करता.
हा, ते तर लाईव्ह लोकेशन आहे ना.
तर सूर्य तिकडे मावलतीला चालला आहे आणि आता आम्ही ऑलमोस्ट 1 तासाचा ट्रॅक कंप्लीट करून हा जो पॅच दिसतोय तो कंप्लीट करून या जंगलाच्या पॅचजवळ पोहोचलो आहे. इथे एक 5-10 मिनटं रेस्ट घेतो आणि इथून पुढे कंटिन्यू करूया. ऑलमोस्ट 1-1.5 तासाचा ट्रेक आता आपला बाकी आहे. थोडं रेस्ट घेतले आणि पुढे कंप्लीट करूया. सो फायनली जंगल पॅच चालू झालं आहे आणि बघू शकता कसं हे वाट आहे. जंगल पॅच सुरू झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे ॲरो दिसतील, त्यामुळे तुमची वाट कुठे चुकणार नाही. ठिकठिकाणी अशा प्रकारचे ॲरो आहेत. तर सुधागडच्या वाटेवर ही आपल्याला पहिली विरगळ सापडली आहे. त्यानंतर ही दुसरी, अशा अनेक विरगई आपल्याला इथे या वाटेवर दिसून येतील.
वरती तर ऑलमोस्ट अर्धा पाऊण पठार, म्हणजे पाव पठार.
आता ऑलमोस्ट सूर्यास्त झालेला आहे. बघू आपण किती वेळात पुढे गडावर पोचतोय.
तसे येते मंदिराच्या बाजूचा एरिया आहे.
आता आपण अर्ध्या वाटेत पोहोचलो आणि इथे बजरंगबलीचं हे मंदिर आहे. सुंदर अशी हनुमानाची मूर्ती.
आता असं आहे, छोटे छोटे दगडी दगडी स्लो चाललं तरी काय.
मंदिराच्या इथून पुढे जाण्यासाठी आपल्याला असे दगडी पायऱ्यांचा आता वापर करायचा आहे.
मंदिराच्या वाटेवरून थोडंसं पुढे आल्यानंतर
पाणी जबरदस्त आहे हा. अजून एक वरती टाका आहे ना, दिसत नाही खालून.
लेफ्ट हँड साईडला आपल्याला ही मूर्ती दिसते.
हा वर गेला तर देव कसं
ही तानाजी मालुसरेंची प्रतिकात्मक एक मूर्ती आहे. अगदी त्याच्या बाजूला आपल्याला इथे
मस्त पाणी
पाण्याचं टाकं दिसेल. आता सध्या अंधार व्हायला आलं, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण हे पिण्यायोग्य असं आपलं पाणी आहे.
हे बघ, आम्ही पितोय हे पाणी, हे बघ, आम्ही पितोय.
सुहास तिथे पाणी पितोय, बघू शकता. फायनली 2 तासाचा ट्रॅक आपला कंप्लीट झाला आहे. आता अंधार झाला बऱ्यापैकी, सो आपण टॉर्चचा वापर करून बाकी राहिलेला ऑलमोस्ट एक पाऊण तास अजून लागेल आपल्याला वर पोहोचण्यासाठी, तर तो ट्रेक कंप्लीट करून घेऊया. आता मी जास्त काही सूट नाही करणार आहे, लगेच वर पोहोचतो गडावर, त्यानंतर तिथून काय दिसते ते बघूया. ह्या दरवाजा गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पाहिलो आहे. ह्या दरवाजे फक्त इथे अवशेष राहिलेत, बघू शकता. हे अशा प्रकारे दगडी बांधकाम. हा गडाचा पहिला दरवाजा मे बी गणेश दरवाजा असं आपण बोलू शकतो. मी थोडं पुढे चेक करतो गुगलवर आणि तुम्हाला नक्की सांगतो कोणता दरवाजा हा. आता इथून आपण पुढे जाऊया, बघूया महादरवाजा किती लांब आहे इथून. सो आता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजाजवळ पोहोचलो आहे. हे पण फक्त जी साईडची जी वॉल आहे आपल्याला ती जरा भक्कम स्थिती दिसते, वरचं तुटलेलं आहे या झाडामुळे, बघू शकता. दगडी बांधकाम आहे आणि जरा स्तूप स्थिती काहीतरी आहे. थोडा दम लागल्यामुळे थोडा शब्द अडकलतात आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण दुसरा दरवाजा पार करूया आणि पुढे जाऊया.
काय गेलं पाणी.
तर आता आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे आणि गडाच्या चिरेमध्ये आपण बघू शकता जो भक्कम असा हा आपला बुरुज आहे. रात्री आपण पोहोचलो आहे, त्यामुळे थोडंसं अंधार जास्त आहे, पण मी जे दिसतंय ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. टॉर्च चालू केले आपण. उंच असं ही बुरुज आहे आणि आता हे प्रवेशद्वार बघूया आपण. आणि हा असा प्रकारे दरवाजा, तर असा हा दरवाजा महादरवाजा वर आपला ध्वज फडकतोय आणि ही दरवाजाची मेन एंट्री. आता ऑलमोस्ट 8 वाजायला आलेत, 7:45 झालेत आणि आपण या दरवाज्यातून आतमध्ये एंट्री मारतोय.
पण तो तो प्लेन रस्ता आहे ना, तिकडून नाही होणार.
बघू शकता आतमधला.
जॉईन केलेला ना इकडे फळ्या घेऊन आला.
आपण एकदा सकाळी परत येऊ.
बनवलं असेल इथे मला वाटतं पूर्ण.
दरवाजा पाहायला नाही. सो आत्ता 8 वाजलेत आणि आपण गडाच्या टॉपला पोहोचलेलो आहोत. आता इथून आपण राजवाड्याकडे जाऊया. तिथे आपले टेंटची सुविधा आपण करणार आहोत, तर तिथे टेंट उभं करूया आणि आजची विश्रांती आपण तिथे करूया.
हे लाकड्या नाही घेतल्यात आपण.
सो बघू शकता आता आपल्याला साधारणतः 3.5, 4, 3.5, 3.75 तास आपल्याला लागले आहेत किल्ल्यावर पोहोचण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपला मॅप आपल्याला सांगतो की किती टाईम लागला आहे आपल्याला किल्ल्यावर पोहोचण्यासाठी. गडावर पोहोचल्याबद्दल स्वप्नीलने जे एक मस्त काम केलं आहे ते म्हणजे हे चहाचं.
पुढे जरा, पुढे जरा, पुढे जरा. हा, बस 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 बस, जास्त
चहाची तयारी आम्ही घरातून करून आलो होतो, त्यामुळे स्वप्नीलने ही चहा बनवली,
थोडा पुढे. हा,
ब्लॅक टी,
बस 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 बस.
ब्लॅक टी.
अद्रक बिद्रक टाकून.
नाही दिसत रे मला.
सो अशा प्रकारे आता कॅम्पिंगला आम्हाला मजा येणार आहे.
बस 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 बस.
आणि अशा प्रकारे चहा बाहेर चालली आहे.
थांबा थांबा थांबा.
वरती वरती पकड ना थोडंसं.
बस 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 बस
आचारी जरा नवीन आहे त्यामुळे अंदाज चुकतोय.
बस बस बस.
सो आता मंदिराच्या बाहेर आपण टेंटचं सेटअप करणार आहोत. तर फटाफट आता टेंट लावून घेऊया. सो अशा प्रकारे काही आपल्या टेंटचं फायनल लुक आहे. फोटोच्या नादात मी व्हिडिओ शूट करायला विसरलो आहे. तर अशा प्रकारे आम्ही 2 टेंट इथे सेट केले आहेत.
पूर्ण ब्रह्म उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
पूर्ण ब्रह्म.
जय जय रघुवीर समर्थ.
ए, इथं लाकडं बिकडे घेऊन येतो.
तर अशा प्रकारे रात्रीचे 10:15 झाल्यात आणि आम्ही जेवायची तयारी केली.
जे खालून गरम गरम जेवण घेऊन आलो होतो काका, तर ते आपण आता जेवण घेऊया.
हे झालं पापड.
अशा प्रकारे बटाट्याची भाजी, चपाती, ही मस्तपैकी अशी सुकी चटणी दिली आहे काकांनी. काकडी वगैरे आम्ही आमचेच आणलेत.
दुसरे कोणते?
तर आता जेवण घेऊया.
हा निशाण झाला तो.
अरे पापड एवढा आले पापड, चालेल.
नाही, तेच आहे ते.
हा तर तू काय जेव्हा.
चला तर जेवण घेऊया.
मगाशी दिले.
सो रात्रीचे आता 11:15 वाजल्यात आणि आजचा व्हिडिओ इथे मी थांबवतो. उद्या परत सुधागडचा जो पार्ट एक्सप्लोअर करायचा तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहता येईल. तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की भेटेल. चला बाय बाय, गुड नाईट.
काय?
हा स्टार्ट बंद कर. तू तू मुकेश. अरे बापरे, कैवल्य. हा स्वप्नील. अरे बापरे, कडक रे कैवल्य. हे सर्व दिसतो कैवल्य. म्हणजे पहिला हा हे हा बरोबर दिसतो, मधी आहे ना तो त्याच्यावरच.
अरे पुढे करा दुसरे कोणीतरी.
बाडे बॅटरी बरोबर आहे, बॅटरी बरोबर आहे रे.
त्याची बॅटरी आहे ना.